हॅलो फ्रेंड्स, चला आज आपण बघूया ज्वारीची भाकरी कशी बनवायची. आधीही मी एक व्हिडिओ टाकलेला आहे ज्वारीची भाकरी कशी बनवायची, पुन्हा टाकत आहे. तर चला ट्राय करूया. बघा कशी आपली भाकरी टम्म फुगते. आमच्याकडे रोजच ज्वारीची भाकरी असते, त्यामुळे सततच बनवली जाते. तर त्यासाठी आपण 1 ते 1.5 कप ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. हे ज्वारीचं पीठ मी दळून आणलेलं आहे गिरणीतून, ज्वारी साफ करून व्यवस्थित असं मीडियम दळून आणायचं, जास्त बारीकही नाही जास्त जाडही नाही, कारण ज्वारीचं पीठ जर जास्त बारीक केलं आपण गव्हाच्या पिठासारखं तर भाकरी खूप चिकट चिकट होतात आणि व्यवस्थित बनत नाही. म्हणून ज्वारीचं जे पीठ आहे ते आपल्याला व्यवस्थित असं मीडियमपेक्षा बारीक असं दळून घेऊन यायचं असतं. तर आपण पीठ घेतलेलं आहे, पिठामध्ये आपण जसं पाणी लागेल तसं मिक्स करतोय. आता मला कशी रोजची सवय असल्यामुळे मी नॉर्मल पाणी घेतलेलं आहे. तुम्ही गरम पाण्याचा पण वापर करून भाकरी बनवू शकतात. गरम पाण्याचा वापर केल्याने पण भाकर एकदम मऊ मऊ बनते आणि खूप सॉफ्ट बनते. तर असं आपल्याला व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जेवढं तुम्ही छान मळाल तेवढी तुमची भाकरी चांगली होण्याची शक्यता असते. बघा मी 5 ते 10 मिनटं आपलं पीठ मळतेच आहे. आता ह्या ज्या पीठ घेतलं होतं मी 1.5 वाटी, त्याचं मी 2 भाकरी बनतील. तर व्यवस्थित असं मी भाकरीचं पीठ मळून घेतलं आहे, भाकरीचा हुंडा करून घेतला आहे. आपल्याला जेवढा बनवायचा आहे तेवढा सुक्कं पीठ घ्यायचं आहे ताटाखाली आणि भाकरी आपली थापायला घ्यायची आहे. एका हाताने पहिली आपल्याला व्यवस्थित थापून घ्यायची. साईडला मी हात ठेवला म्हणजे आपली भाकर चिरू नये म्हणून. मग 2 हाताचा वापर करून आपल्याला अशी व्यवस्थित थापून घ्यायची. मला माझी जी भाकर बनवायला शिकवली ती माझ्या आजीने शिकवली होती. तर माझी आजी अशी बनवायची म्हणून मलाही अशीच बनवायची सवय. तर आपली भाकर थापली गेली आहे. तवा मी छान असा गरम होऊन दिलाय. आता याच्यावर आपल्याला भाकर टाकून घ्यायची. जे साईडने आपण थापलं त्याची ती साईड आपल्याला खाली घ्यायची आणि पिठाची साईड आपल्याला वर घ्यायची आहे. आणि त्याला आपल्याला वरतून संपूर्ण भाकरीतलं पाणी लावून घ्यायचं आहे. आणि भाकर थोडी शेकली की आपल्याला पलटून घ्यायचं आहे. आता ही भाकर आपल्याला मीडियम गॅसवरच करायची आहे, नाहीतर जास्त फास्ट कराल तर करपेल पण आणि कच्ची पण राहील. पहिल्यांदाच बनवता असाल तर बारीक गॅसवर करा. तर एक साईड आपली चांगली शेकली आहे, दुसरी साईड पण शेकली. आता ती आपल्याला पलटी करायची आहे. आता पलटी केल्यानंतर बघा आपण भाकर पलटी केली आहे, हिला चांगली शेकू द्यायची. बघा किती छान अशी शेकली जाते आणि एकदम टम्म अशी फुगते तर फुगतेच, पण पापड आणि जो भाकर आहे ते वेगवेगळे होतो आणि ह्या भाकरीचा पापडही खायला खूप टेस्टी लागतो.
तर भाकर चांगली शेकलेली आहे बघा. आता भाकर आणि पापडचा किस्सा म्हणजे माझे बाबा ज्यावेळेस होते त्यांना भाकर बनवली की तो पापड लागायचा, तर आम्ही ती पापड काढून त्यांना द्यायचो, तो त्यांचा खूप आवडीचा असायचा. तर बघा भाकर आपली छान अशी फुगली आणि मस्त पापड पण वेगळा झालाय. ही अशी मस्त गरम गरम भाकर भाजीसोबत खाल्ली की अतिशय टेस्टी लागते. तर नक्की ट्राय करा ही भाकर, एकदम सॉफ्ट मऊ बनते. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.